कितीही नोटिसा आल्या तरी घाबरणार नाही, chitra wagh यांचं चाकणकरांना मानहानीच्या नोटिसीला प्रतिआव्हान.
मी नेहमीच एक नंबर आहे पवार साहेबांच्या नजरेत, काही काळजी करू नका.
राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये एक नंबरचा नेता असल्याचा भुजबळांचा दावा. भुजबळांच्या दाव्यानं राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांमध्ये चर्चांना उधाण. स्वराज्य रक्षक भूमिकेवर अजित पवार ठाम. आम्ही पुरोगामी विचारांचे, तर मी मांडलेली भूमिका चुकीची हे ठरवणार कोण? अजित पवारांचा सवाल. स्वर्गीय मीनाताई ठाकरेंच्या जयंतीदिनी दोन्ही शिवसेनेकडून ममता दिन साजरा. शीतल म्हात्रेंच्या जय महाराष्ट्राला प्रतिसाद देणं पेडणेकरांनी टाळलं. संजय राऊतांविरोधात शिवडी न्यायालयाकडून अजामीनपात्र वॉरंट जारी. मेधा सोमय्यांकडून राऊतांविरोधात मानहानीचा दावा. माल पाणी दिल्याशिवाय देशात सरकारी काम होत नाही, केंद्रीय मंत्री नितीन गडकरींची खंत. देशातल्या इतर राज्यांपेक्षा महाराष्ट्रात स्थिती बरी असल्याचं प्रशस्तीपत्रक. आळंदीमध्ये काही जणांचा धर्म परिवर्तन करण्याचा प्रयत्न केल्याची धक्कादायक घटना. तक्रारीनंतर तिघांविरोधात गुन्हा दाखल.
ऋण्यास ऋण सोडले आहे.